नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. प्रज्ञाशील करुणा संस्थेच्या वतीने सावित्रीबाई फुले जयंती साजरी. पवनी तालुक्यातील मोहरी येथील प्रज्ञाशील करुणा संस्थेच्या वतीने संस्था अध्यक्ष मीनाताई खोब्रागडे यांच्या अध्यक्षतेखाली व प्रमुख वक्ते म्हणून प्राध्यापक शेखर लांजेवार यांच्या प्रमुख उपस्थितीत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचा कार्यक्रम बालिका दिन म्हणून साजरा करण्यात आला. प्रमुख वक्ते म्हणून बोलताना प्राध्यापक लांजेवार यांनी सावित्रीबाईंच्या जीवनचरित्र समजावून सांगितले. त्याचबरोबर त्यांनी केलेली समाज सुधारणा त्या काळात लाख मोलाची होती असे प्रतिपादन केले. तृणाल लांजेवार यांनी सावित्रीबाईंनी ज्योतिबाला दिलेली साथ लाख मोलाची असल्याचे प्रतिपादन केले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्षा मेघाताई भाजीपाले, सरपंच देवचंद जांभुरे, पोलीस पाटील राजेश्वर घावडे, रोजगार सेवक हरिदास लांजेवार, आशा वर्कर माधुरीताई लांजेवार, लक्ष्मण भाजीपाले, मिलिंद जांभुरे, माणिक जांगले, ऋषी पवनकर, नितीन बावनकर, युवराज फंडे, पद्माकर लांजेवार, गणेश राकडे, मधुकर जांगडे, गोपाल कांबळे, प्रदीप कांबळे, तृणाल लांजेवार, प्रकाश लांजेवार यासह मोहरी येथील ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन महेंद्र जांगडे यांनी केले तर आभार सौ रामटेके यांनी मानले.